वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या फर्स्ट एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की स्वानंदी आता हॅपीनेस ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये ती मॅनेजर म्हणून काम करत असते. त्यानंतर तिच्या घरी तिचा भाऊ राहुल आणि तिची बहीण समीक्षा अशा आणि आई बाबा असं तिचं छोटंसं कुटुंब असतं. तिचं वय 35 झालेलं आहे, तरीसुद्धा तिचं लग्न झालेलं नसतं. त्यानंतर इकडे समर राजवाडे नावाचा एक खूप मोठा उद्योगपती असतो. त्याच्या घरामध्ये खूप माणसं आहेत, काका काकू आहेत आणि त्याला चुलत भाऊ आणि बहीण आहे. पण त्या चुलत भावांवर आणि घरातल्या सगळ्या माणसांवर तो अतोनात प्रेम करत असतो. त्याची बहीण अर्पिता हिच्या छोट्या मुलाचं आज उष्टावण असतं आणि त्यासाठी समर सोन्याचा बाऊल आणि चमचा राजस्थानवरून खरेदी करून आलेला असतो. का तर बहिणीच्या प्रेमासाठी समर काहीही करू शकतो. अर्पिता ही त्याची चुलत बहीण असते. त्यानंतर आराध्या ही सुद्धा त्याची चुलत बहीणच आहे. तिने जो सांगितलेला आहे तोच ड्रेस समरने घातलेला असतो. त्याचं त्याच्या बहिणींवर खूप प्रेम आहे. त्यानंतर त्याचा एक भाऊ आहे अंशुमन, जो आपल्याला या मालिकेचा विलन वाटतो, कारण की तो समरवर खूप जळत असतो. आणि त्याने आता स्वानंदी ज्या वृद्धाश्रमामध्ये तिथल्या वृद्धांना योगा शिकवायला जाते त्याला ती जागा आवडलेली असते आणि अंशुमनने डीलरला सांगितलेलं आहे की मला ही जागा हवीच आहे, आपल्याला तिथं खूप मोठं मॉल बांधायचा आहे आणि वृद्धाश्रमातल्या लोकांना लवकर ते वृद्धाश्रम खाली करायला सांगा. तो डीलर म्हणतो की समर सर, अंशुमन म्हणतो की समरला कसं गुंडाळायचं ते मला चांगलंच माहिती आहे. अंशुमनची आई म्हणजे समरची काकीसुद्धा अंशुमनलाच साथ देत असते. हे सगळे जण मिळून समरचा फक्त पैशांसाठी वापर करून घेत आहेत असं आपल्याला एकंदरीत दिसत आहे. स्वानंदीच्या आईने स्वानंदीला देवीच्या मंदिरात जाऊन तिथून प्रसाद घेऊन यायला सांगितलेला असतो. त्यानंतर समरला सुद्धा त्याच्या आईने अर्पिताच्या बाळासाठी प्रार्थना करायला आणि तिथून देवीचा प्रसाद घेऊन यायला सांगितलेला असतो. दोघं एकाच वेळेस देवीच्या मंदिरात असतात. दोघं जण मनोभावे आपापल्या घरातल्या व्यक्तीसाठी प्रार्थना करत असतात. स्वतःसाठी तर ते काहीही मागत नसतात. काय दोघांची तिथे भेट होईल का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.